वृषभ राशि असलेल्यांनो, तुमच्यावर प्रेम करून तुमच्यासोबत संबंध प्रस्थापित करू इच्छिणारी एक विवाहित स्त्री आहे. हात जोडून तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि लगेच या व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा आणि जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्या दिवसाची वाट तुम्ही फार काळापासून पाहत होतात, ज्याला तुम्ही रोज फक्त दुरून पाहत होतात, जवळ जाऊन बोलण्यास घाबरत होतात. आता तीच स्त्री तुमच्या मागे लागली आहे तुम्हाला मिळवण्यासाठी. ज्योतिषविद्येच्या माध्यमातून तुमच्यासाठी एक अशी भविष्यवाणी करण्यात आली आहे जी ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. कारण आता तुमच्या जीवनात एक अशी घटना घडणार आहे जी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे. ही विवाहित स्त्री तुमच्यावर प्रेम करत आहे. ती कोण आहे? तिचं नाव काय आहे? आणि ती तुमच्यासोबत का जोडली जाणं इच्छिते? जर ती विवाहित आहे तर ती का तुमच्यासोबत जोडली जाऊ इच्छिते? तिचं तुमच्याशी काही जुने संबंध आहेत का? की यामागे काही वेगळं कारण आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. वृषभ राशीच्या लोकांनो, शास्त्रांमध्ये लिहिलं आहे की एखाद्या व्यक्तीच्या जीवनात यश किंवा अपयश मिळवून देण्यात एका स्त्रीचा फार मोठा हात असतो. आणि ज्या घरात स्त्रीचं मानसन्मान होतं त्या घरात लक्ष्मीमाता आपली कृपा ठेवतात. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील महिलांचा सन्मान करा. दारात आलेल्या कोणत्याही स्त्रीचा कधीही अपमान करू नका. बाहेर देखील महिलांचा अपमान टाळा. जर तुम्ही असं करत नाहीत आणि चुकूनही स्त्रीचा अपमान करता तर लक्ष्मीमाता तुमच्यावर नाराज होतील. जे सुख, समृद्धी आणि आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत त्यापासून तुम्ही वंचित राहाल. त्यामुळे सर्वांचा सन्मान करा. त्याचप्रमाणे स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या. तुमच्या घराच्या प्रत्येक कोप्याची साफसफाई ठेवा, कारण ही स्त्री साक्षात लक्ष्मीमातेचं रूप घेऊन तुमच्या आयुष्यात येत आहे आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीमाता वास करतात. वृषभ राशीच्या लोकांनो, कालपर्यंत ही स्त्री चोरीछुपे तुमचा साथ देत होती, लपून छपून तुम्हाला पाहत होती, पण आता ती उघडपणे तुमच्या समोर येणार आहे, तुमचं साथ देणार आहे आणि तिचं साथ मिळाल्याबरोबर तुमचं मन प्रसन्न होईल.
तुमचं प्रत्येक काम यशस्वी होईल. कालपर्यंत तुम्ही जेव्हा नेहमी खिन्न आणि त्रस्त राहत होतात, तिथे आता तुमच्या जीवनात प्रचंड आनंद आणि सुख येणार आहे. चला जाणून घेऊया की ग्रह, नक्षत्र आणि तारे काय संकेत देत आहेत. कोण आहे ती स्त्री? तिचं नाव काय आहे? आम्ही तुम्हाला सांगतो की या कलियुगात सर्व काही मिळणं सोपं आहे, पण खरं प्रेम मिळणं किंवा खरा जीवनसाथी मिळणं फार कठीण आहे. तर ही ती स्त्री आहे जिला तुमच्यावर खरं प्रेम आहे, जी तुमची खरी जीवनसाथी आहे, जी प्रत्येक परिस्थितीत तुमचा साथ देण्यास तयार आहे. सुख असो की दुःख, ती प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत असेल आणि ती उघडपणे तिच्या प्रेमाचं इजहार करू इच्छिते. वृषभ राशीच्या लोकांनो, ती डोळे मिटून तिचं सर्वकाही तुमच्यावर अर्पण करू इच्छिते. या एका स्त्रीच्या तुमच्या आयुष्यात येण्यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. तुम्ही विचार करत असाल की ही कोण आहे जी तुमचं आयुष्य अशा प्रकारे बदलणार आहे, तर ती तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्येच आहे. ती तुमची कोणतीही मैत्रीण, नात्यातील व्यक्ती, सहकारी किंवा तुमची पत्नी सुद्धा असू शकते, जिला मनापासून तुमच्यावर प्रेम आहे, पण ती तुम्हाला सांगण्यात हिचकते. आणि तिचं तुमच्या आयुष्यात येणं तुमचे जीवन सर्व अंगांनी सुखद आणि आनंदमय करत आहे. तिला ओळखून तुम्ही तिचा सन्मान केला पाहिजे आणि आजूबाजूच्या सर्व महिलांचा सन्मान केला पाहिजे, कारण ज्या घरात महिलांचा सन्मान होतो त्या घरात लक्ष्मीमातेच्या कृपेने कधीच सुखसमृद्धीची कमतरता राहत नाही. आता तुम्हाला हे जाणून घ्यायला हवं की या स्त्रीच्या तुमच्या आयुष्यात येण्यामुळे कोणते मोठे बदल घडणार आहेत, कोणते संकेत तुम्हाला मिळत आहेत. वृषभ राशीच्या लोकांनो, हे संकेत समजून घेण्याचा प्रयत्न करा. ही स्त्री जेव्हा तुमच्याजवळ असेल, तुमच्या आसपास असेल किंवा तुमच्या आयुष्यात येईल, तेव्हा तुमच्या आयुष्यात कोणत्या प्रकारचे बदल घडतील. सर्वात मोठा बदल म्हणजे तुमचे जीवन शांत आणि समाधानी होईल. जे मानसिक तणाव, चिंता होती त्या संपून जातील. एक अजीबशी आनंदाची भावना तुम्हाला होईल. तुमचं मन खूप आनंदी आणि शांत होईल. असं वाटेल की तुमच्या आत एक नवीन ऊर्जा संचारली आहे. दुसरा मोठा संकेत म्हणजे तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टी ज्या अपूर्ण राहिल्या होत्या त्या पूर्ण होऊ लागतील. जसं की तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा होता, परीक्षेत चांगले गुण हवे होते, एखाद्या व्यक्तीला भेटायचं होतं, एखाद्या ठिकाणी प्रवास करायचा होता, या साऱ्या गोष्टी पूर्ण होऊ लागतील.
तुम्ही जे काही नवीन काम सुरू कराल त्यात तुम्हाला प्रचंड यश मिळेल. तुमच्या नोकरीत किंवा व्यवसायात मनासारखं यश किंवा फायदा मिळेल. तुमचे सर्व अडथळे दूर होतील. ज्या गोष्टी कठीण वाटत होत्या त्या सोप्या वाटू लागतील. असं वाटेल की तुमच्या मार्गातील साया अडथळ्यांनी आपोआप दूर व्हावं. वृषभ राशीच्या लोकांनो, तिसरा मोठा संकेत म्हणजे या स्त्रीच्या आजूबाजूला असण्यामुळे तुमच्या धनसंपत्तीत अचानक वाढ होईल. कारण जिच्याविषयी बोलत आहोत ती लक्ष्मीमातेचं साक्षात रूप आहे. तिचं तुमच्या आयुष्यात येणं म्हणजेच तुमच्या जीवनात धनाची वर्षा होणं. जर कालपर्यंत तुम्हाला आर्थिक अडचण वाटत होती, तर आता अचानक तुमच्या बँक खात्यात पैसे येऊ लागतील. तुमच्या नोकरीत बढती होईल, व्यवसायात नफा वाढेल किंवा कुठूनतरी तुम्हाला मोठा धनलाभ होईल. हे सर्व संकेत हेच सांगतात की ती स्त्री तुमच्या जीवनात येणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला नक्कीच जाणून घ्यायचं असेल की तिचं नाव काय आहे, तिच्या नावाचा पहिला अक्षर काय आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक ऐका, तिचं नाव जी पासून एम पर्यंत कुठल्याही अक्षराने सुरू होऊ शकतं. तुम्हाला फक्त तुमच्या आजूबाजूला नजर फिरवावी लागेल आणि मिळणाऱ्या संकेतांवरून ती स्त्री ओळखावी लागेल जी तुमच्या जीवनात वरदान बनून येत आहे. कारण जेव्हा ती स्त्री तुमच्याजवळ असेल तेव्हा तुम्हाला स्वतः जाणवेल की आता तुमचे सर्व बिघडलेले काम पूर्ण होऊ लागले आहे. तुमचं मन पूर्वीपेक्षा जास्त आनंदी आहे. लहान सहान गोष्टींवर राग येण्याची सवय बदलली आहे. इतरांशी संवाद साधताना वागण्यात तुम्हाला बदल जाणवेल. या सर्व गोष्टी हीच सूचक आहेत की तुमच्या जीवनात अशा एखाद्या स्त्रीचं आगमन झालं आहे जी प्रत्येक पावलावर तुमचा साथ देण्यासाठी सज्ज आहे. तुम्ही देखील तिचा खुल्या मनाने स्वीकार करा, तिचा मानसन्मान राखा, जेणेकरून तुमच्या जीवनात सुखसमृद्धी कायमस्वरूपी राहील.